नमस्कार व्ह्युअर्स, आपल्या सर्वांच्या आवडत्या लाडक्या स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपली सर्वांची आवडती आणि जिची की आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो अशी शिवजयंती उद्यावरती येऊन ठेवली आहे. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे कार्य. तसं तर महाराजांचे कार्य शब्दामध्ये व्यक्त करणं किंवा दहा ते पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये त्याचं विश्लेषण करणं हे सहज शक्य नाही आहे. तरीही आपण तोडगेमोडगा प्रयत्न म्हणून आजचा हा व्हिडिओ महाराजांना जन्मदिनी शुभेच्छा स्वरूप बनवत आहोत. तर तुमचा सर्वांचा प्रतिसाद दरवेळेप्रमाणे ह्याही वेळी मिळेल अशी आशा करते आणि सुरुवात करते आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातील पुण्याजवळून एकशे पाच किलोमीटर अंतर असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जन्मले होते मराठा स मराठा संस्थापक एक मराठा संस्थापक तसेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि तेथील शिवानी देवीच्या नावावरून महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. आई जिजाऊ साहेबांनी मोठ्या हौशेने छत्रपतींचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्राचे कुलदैवत <clears throat> हे आपण त्यांना म्हणू शकतो, ज्यांच्यामुळे की आज हिंदू धर्म हा मा हिंदू धर्म हा अस्तित्वात आहे किंवा टिकून आहे असे आपण म्हणू शकतो. आज जर आपण घरामध्ये देवाला दिवा लावू शकत असेल तर त्याचं सर्व श्रेय हे छत्रपतींना, छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. छत्रपती म्हणजेच सार्वभौम आणि सर्वे सर्वा. सार्वभौम म्हणजेच <clears throat> छत्रपतींच्या राज्यामध्ये जातीवाद हा केला जायचा नाही, तेथे सर्व जाती धर्मांच्या लोकांना समानता दिली जायची. <coughs> छत्रपतींचा जन्म हाच मुळातच स्वराज्य स्थापनेसाठी झाला होता. छत्रपती कोणी सर्वसामान्य व्यक्ती नसून असं म्हणतात की ते स्वयं महादेवाचे अवतार आहेत. आई जिजाऊ साहेबांना मोगल दरबारी आपले मराठी चाकरी करायचे ती गोष्ट आवडायची नाही आणि सतत त्यांच्या मनामध्ये असायचं की आपलं स्वतःचं मराठ्यांचं स्वराज्य असावं आणि ती संकल्पना संकल्पना मनामध्ये ठेवून आईसाहेबांनी एक पुत्र घडवला जो की सर्वस्वी ज्यांनी आपलं जीवन स्वराज्य स्वराज्याच्या स्थापनेसाठी अर्पण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जसं की शिवनेरी देवीच्या नावावरून शिवाजी ठेवण्यात आलं आणि शिवाजी महाराजांना जिजाऊ आईसाहेबांनी लहानपणापासून स्वराज्याची स्वप्न दाखवली. त्यामुळे छत्रपतींच्या जीवनाचा एकच हेतू होता की स्वतःच असं राज्य निर्माण करायचं आणि त्यासाठी महाराज एक खूप कुशाग्र आणि दूरदृष्टी होते, कारण की आई जिजाऊसाहेब त्यांना रामायण आणि महाभारताच्या कथा सांगायच्यात. आणि असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज एक चांगले धनुर्धरही होते.
छत्रपती शिवाजी महाराज किती दूरदृष्टी व कुशाग्र बुद्धी तसेच जाणता राजा म्हणून त्यांना ओळखलं जातं. जाणता राजा यासाठी की ते जरी एक राजा एक राजा होते किंवा राजा बनण्याआधी किंवा राजा राजा बनण्याआधी ते सर्वसामान्य जनतेला कितीपर्यंत समजून घ्यायचे किंवा त्यांची किती छोट्या छोट्या गोष्टींवरती बारकाईने ते लक्ष द्यायचे आणि तदनंतर किती त्यांची दूरदृष्टी होती हे त्यांच्या कर्तृत्वातून आपण बघतो की जसं की <clears throat> गडावरती राहत असताना रात्रीच्या वेळेला दिवा लावला असताना छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना म्हणाले की रात्रीच्या वेळी वात ही विझून टाकायची, नाहीतर उंदराने जर वात नेली तर सर्व धान्य हे पेटून पेटून जाईल. एवढ्या छोट्या गोष्टीपासनं तर भारतीय नेव्हीची स्थापना करण्यापर्यंत, ज्यांना की आपण भारतीय इंडियन नेव्हीचे पितामह असे म्हणून ओळखतो, इथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रवास हा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतल्यानंतर रायरेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी स्वराज्य निर् निर्मितीची प्रतीक्षा केली आणि आई जिजाऊंच्या दर्शनाने आणि आई तुळजाभवानीच्या दर्शनाने स्वराज्य स्थापनेचा संकल्प मनाशी घेऊन आणि त्यांनी सर्वप्रथमतः तोरणा हा किल्ला जिंकला. त्या किल्ल्याचं नाव तोरणा यामुळे असं ठेवण्यात आलं की तो स्वराज्यातील पहिला किल्ला जो छत्रपतींनी जिंकला होता आणि तो किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण तोरण हे बांधले होते, म्हणून शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला हा तोरणा किल्ला म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराज खूप दूरदृष्टी होते. आपल्या भारत देशामध्ये मुघल तसेच ब्रिटिशांचे राज्य असताना छत्रपती शिवाजी महाराजांना <coughs> छत्रपती शिवाजी महाराज हे खूप दूरदृष्टी होते. आपल्या भारत देशावरती मुघल आणि ब्रिटिशांचे राज्य होते, त्यामुळे त्या तेव्हा महाराजांच्या लक्षात आलं की ब्रिटिश आणि मुघल किंवा पोर्तुगाल, डच हे सर्व कोणी जे जे घुसखोर आहेत ते सर्व समुद्रमार्गाने आपल्या देशामध्ये शिरून आणि राज्य करत आहे. तर ज्याला कोणा सत्ताधीश बनायचं असेल किंवा स्वतःचं राज्य असं निर्माण करायचं असेल तर त्याची समुद्रमार्गावरती पकड असायला हवी. म्हणून महाराजांनी स्वतःच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी याच याच दृष्टीने सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नमध्ये शिपांचे निर्माण लढाऊ शिपांचे निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेव्ही नेव्हीमध्ये <coughs> पाच हजार सैन्य होते. वीस फायटर वीस फायटर शिप होत्या. वीस फायटर शिपमध्ये दोन स्प्लिट होते. प्रत्येक एका स्प्लिटमध्ये चारशे ते पाचशे सैन्य असायचे. अशा प्रकारे महाराजांकडे नेव्हीमध्ये पाच हजार सैन्य होते आणि बऱ्याच प्रकारे छोटे मोठे जहाज जहाजही महाराजांकडे होते. आणि महाराजांनी कोकणचे रक्षण करण्यासाठी समुद्रतटावरती विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, जयदुर्ग अशा किल्ल्यांचीही निर्मिती केली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आज आपण बघतोय की फादर ऑफ इंडियन नेव्ही असंही म्हटलं जातं. जेव्हा आपण गुलामीमध्ये होतो तेव्हा शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या नेव्हीमुळे आपल्या देशाचे रक्षण हे होत होते. <coughs> आणि तदनंतर स्वातंत्र्य काळानंतर त्याच विचारधारणेवरती आज आपली इंडियन नेव्ही ही डिपेंड आहे. एवढ्या छोट्या गोष्टीपासनं तर एवढ्या दूरदृष्टीपर्यंत महाराजांचे कार्य हे होते. महाराजांनी भरपूर असे किल्ले जिंकले, त्यामध्ये मावळ्यांनी त्यांना भरपूर असे सहकार्यही केले आणि त्यांच्यासाठी एक वैज्ञानिक दृष्टिकोन हा खूप महत्त्वाचा होता. ते रुढी रूढीवाडी रूढीवादी नव्हते <coughs> सॉरी रूढीवादी नव्हते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये विश्ववंदनीय झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही कार्यावरती जात असताना हर हर महादेव अशी गर्जना करत आपल्या कार्याची सुरुवात ही करायचे आणि त्यांनी पूर्ण लढाई ह्या या यशस्वीपणे जिंकल्या आणि स्वतःचे स्वराज्य असे निर्माण केले. अशा श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना जन्मदिनी कोटी कोटी नमन. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.